उपोषणकर्त्यांची जी मागणी होती ती मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन उपोषण जे सोडलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि समस्त ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
सुरेश फुलगावकर, सरपंच फुलगाव. गावामध्ये जे अ, पुष्पलता नगरमध्ये पस्तीस अब्लिक सदतीसमध्ये ओपन स्पेसमध्ये अनधिकृतपणे जी गौतम बुद्धांची मूर्ती बसवली होती, त्यावरनं जो जातीय तणाव निर्माण झाला होता आणि जो क्लश निर्माण झाला होता, त्या संदर्भात आम्ही वारंवार वरणगाव पोलीस स्टेशन, इतर अधिकार विभागांशी संपर्क साधला होता, परंतु आमच्या प्रयत्नांना कदाचित यश मिळालं नाही आणि विलंब झाला. परंतु उपोषणकर्ते सोळापासनं ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसले आणि विषय संवेदनशील झाला आणि अ, मॅ- ग्रामसेवक मॅडम ही नवीन रुजू झालेल्या होतात, तर एफ आय आरचा प्रश्न जो प्रलंबित होता तो काल मार्गी लागला. एफ आय आर दाखल करण्यात आली प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत आणि पोलीस प्रशासनाला अ, अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस बंदोबस्त बंदोबस्तसुद्धा मागितण्यात आला आहे. लवकरच सर्व कारवाईचं प्रोसेस सुरू झाला आहे. सर्वांचे जाबजबाब सुरू चालले आहे. घटनास्थळ पंचनामाही झाले आहेत आज आणि लवकरच अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल अशी मी सर्वांच्या वतीने सर्वांना सांगतो आणि सर्वांना धन्यवाद.
ग्रामसेवक यांच्या म्हणण्यासु म्हणण्याप्रमाणे आम्ही तात्पुरतं अ, उपोषण स्थगित करत आहे आणि जर आमच्या माग मान्य मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र उपोषणाचा इशारा देऊ आणि बसू.